येवल्यातील अंगणगाव येथील दलित आदिवासी मागासवर्गीय समाजाच्या वतीने घरकुलाच्या मागणीसाठी येवला पंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. चार महिन्यापूर्वी मंजूर झालेल्या घरकुल योजनेची नियोजित जागा उपलब्ध करून द्यावी, अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना गावठाण हद्दीतील जागा राखीव करून द्यावी, नियोजित घरकुल जागेवर सुरू असलेल्या अतिक्रमण ताबडतोब थांबवावे अशा विविध मागण्यांसाठी अंगणगाव येथील घरकुल लाभार्थ्यांनी उपोषण सुरू केले आहे.
गेल्या चार महिन्यापूर्वी आम्हाला रमाई घरकुल योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झालेले होते, परंतु आम्ही ज्या वेळेस ग्राम ग्रामपंचायतीमध्ये गेल्यानंतर ग्रामसेवक यांना आम्ही घरकुलाची जागा मागणी केल्यात ग्रामसेवकांनी प्रथमतः तर त्या गोष्टीकडे कानाडोळा केला. त्यानंतर वारंवार आम्ही त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी काय आमच्या घरकुलाच्या जागेची दखल न घेता आ त्यानंतरून आम्हाला बी डी ओ साहेब तसेच तहसीलदार साहेबांकडे निवेदन देण्यास भाग पाडले. भाग पाडल्यानंतर आम्ही त्यांना देखील निवेदन दिल्यानंतर त्यांनी देखील आज आमच्या उपोषणाच्या बारेत आम्ही जी काही माहिती त्यांना दिलेली होती त्यांनी आत्तापर्यंत आम्हाला कोणत्याही प्रकारचं उत्तर न दिल्यामुळे आज आम्हाला उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण सहकुटुंबासह आमच्या तीन मागण्यांसाठी इथं उपोषणासाठी बसलेलो आहे. प्रथमतः मागणी अशी आहे की आम्हाला ज्या जागेवर घरकुल पाहिजेत होतं, म्हणजे जी जागेचा आम ठराव झालेला होता, अशा जागेवर अनेक लोकांनी अतिक्रमण सुरू केलेले आहे. दुसरी मागणी का आम्हाला गावठाण जागेमध्ये भविष्यामध्ये आमच्या लोकांना घरकुलं बांधण्यासाठी एकही जागा शिल्लक राहणार नाही अशा जागेचा आम्हाला ठराव करून पाहिजेत होता. आणि तिसरी मागणी अशी आहे की ज्या लोकांनी आता अतिक्रमण चालू केलेलं आहे त्यांच्यावर फौजदारकी गुन्हा दाखल करावा अशी आमची एक मागणी आहे.
जोपर्यंत नाही.
जोपर्यंत आम्हाला येऊ न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषणासाठी इथेच बसलेलो आहे, ही विनंती.